निरा कालव्याच्या पाहणी प्रश्नाच्या संदर्भात माझे आमदार राम सात एक पत्र दिले आणि त्या अनुषंगानं एक चर्चा सुरू झाल्यात जो हो माळशिरस तालुक्यातून तांदळवाडी असेल मळवले असेल हा पाण्यापासून सदैव वंचित राहणारा भाग आहे त्या अनुषंगाने एक वेगळ्या चर्चा सुरू झाल्यात लोकप्रतिनिधी माळशिरस तालुक्याचा हो म्हणून तुमची काय भूमिका आहे या संदर्भात मी म्हणलं चाललं काय तर सकाळ सकाळ विचार चाललाय किंवा अजितदादा या गाडीत गेलो म्हणून ते असं काहीतरी विचार पण तुम्ही आता हे रामाचा प्रश्न पहिल्यांदा काढला की हा हे माशे पाच वर्ष आमदार होते आणि पाच वर्षामध्ये पाच वेळा दरवर्षी ही कालवा सल्लागार समितीची मीटिंग होते आणि यामध्ये हा पदसिद्ध आमदार हा प्रसिद्ध त्याचा सदस्य असतो पाच वर्षामधला ह्यांचा एखादा जरी व्हिडिओ असला त्या ठिकाणी या भागाला पाणी मिळत नाही असं तुमच्या मा मीडियाच्या माध्यमातून आम्हाला समजून द्या आणि मग मात्र आत्ता तमाशा करायचा त्या विखेपाटलांना फोटो काढायचा ते फोटो काढतोय का नाही बघायसाठी चार चार वेळा वागते त्या <laughs> गर्दीतनं म्हणजे माझ्या समोरचा कालचा किस्सा म्हणजे अशा प्रकारचा विकृत आमदार आणि मग पाच वर्ष काय उपटत दाढीची केस होता काय करत होता नेमका आम्हाला समजलं पाहिजे ना त्याला आणि कोणतंही काम करायचं असेल तर पाच वर्ष सत्ता असताना करायचं ना आमदार असताना करायचं मग या बाबतीमध्ये सगळ्यात महत्वाचा यामधला विषय दरवर्षी पंधरा एप्रिलला पाणी पंधरा मार्चला पाणी सुटतं आणि पंधरा एप्रिल ते एक मेच्या दरम्यान म्हणजे एक मा एप्रिलच्या दरम्यान या पाण्याची परिस्थिती लोकांना ॲट ए टाइम सगळ्या शेतकऱ्यांना पाणी लागतं आणि त्यावेळी मग कॅनल फोडले जातात कोणच कोणाचं भिजू देत नाही वरणही सुरू होतं खालनं सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था त्याला पीक बघू वाटत नाही त्याची तडफड होते आणि मग तो रस्त्यावर उतरतोय आणि हे सिंचनाचं सगळं बोजवारा उडून जातो गेली आठ दहा वर्षे हीच परिस्थिती तालुक्यामध्ये आहे आणि मग म्हणून मी काल अजितदादांच्या गाडीमध्ये बसून मी हे ब्रीपिंग केलं की त्यांना सांगितलं की ही परिस्थिती काय आहे तालुक्यामध्ये आणि पाणी आपल्याकडं असताना तुम्हाला बारामतीला अकरा तारखेला पाहिजे तुमचं अकरा तारखेला सोडा आमची अकरा तारीख काढा आम्हाला आज पाणी सोडा आज संध्याकाळी पाणी सोडा आणि म्हणून ते पाणी काल सुटलं की हे पाणी जर सुटलं तर पहिल्यांचं भिजत येईपर्यंत दुसऱ्यांना पाणी ते मिळायला सुरुवात होते आपल्या तालुक्यात चाळीस फाटे आहेत आणि चाळीसपैकी वीसच फाट्यानं अटे टाईम पाणी सोडू शकतो ते बंद झाल्याशिवाय दुसऱ्या वीसला सुटत नाही आणि जर असं पाणी उशिरा सुटलं तर पाणी पिकअप पाण्यावर आली तर लोकांचा सगळा म्हणजे लोक रस्त्यावरती येतात गोंधळ उडतो कोणच कोणाचं भिजू देत नाही प्रत्येकजण दार मोडतो आणि मग ही परिस्थिती बदल बदलवण्यासाठी त्या ठिकाणी कालचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला राहिला विषय तांदळवाडी भागातल्या जी ब्रँच दोन आहे ब्रँच दोनच्या अभ्यासानं मी मागच्या गेल्या वर्षीच बाळवणी ते वेळापूर असा मोर्चा काढला होता आणि इथं उन्हामध्ये चटके खात मी चार तास बसलो होतो त्यानंतर या महोदयांनी फलटणचा कॅनॉल इलेक्शन झालं की बंद केला आम्ही दहा हजार शेतकरी येऊन हो। फलटणला गेलो हो त्या ठिकाणी मोर्चा काढला पाच वर्षामध्ये ह्या महाभागाचा एक तरी प्रश्न अधिवेशनात एक तरी कालवा सल्लागार समितीमध्ये एक तोंड उघडलेलं बो ना बोलू द्या काय पण तोंड असं उघडलेलं तरी कालवा सल्लागारमधलं त्याचा एखादा फोटो किंवा त्याला तालुक्यात म्हणजे मला तर काय म्हणायचं आहे त्याला ह्याच्या बापाला उतारा होता का सातबारा जमिनीचा सा तपासायला पाहिजे ह्याला होता का तपासायला पाहिजे ह्याला जमीन कुठं असती शेत कुठं असते म्हणजे ह्याचा संबंध ही ऊसतोड आपल्याला सांगतो ती ऊसतोडीचा ह्याना ऊसतोडीचा प्रश्न विचारायला पाहिजे हे पाण्याचा प्रश्न विचारताय म्हणजे किती गाढवपणा करतोय ही ह्यामधून दिसतंय आणि ह्याची मानसिकता खराब झाली असं माझं मत आहे हा मनोरुग्ण झाला होता लोकसभेला पडल्यानंतर ते जे त्यानंच व्हिडिओ न लोड केले होते फेसबुकला मी दहा दिवस उपचार घेऊन त्या श्री श्री आश्रम बेंगलोरला तर हा मनोरुग्ण आमदार आहे हा काय काही का बरळत राहतो अहो एवढा कोरोनाचा महाभयानक काळ होता मी पाच हजार लोकांना कोरोना झालेल्या मिठीमारून सांगितलं असेल की तुला काय होत नाही मला होत नाही तुला मिठी मारून मला होत आहे का काय म्हणजे त्याला आधार देण्याची गोळ्या औषध रेमडेशिवर अनेक प्रकारच्या बेड ऑक्सिजन कितीतरी संकटाला त्याच्या कुटुंबाला धीर देणं अगदी मैत्रसुद्धा आम्ही नेऊन स्वतः जाळली आमच्यातल्या लोहार कुटुंबाचं सुद्धा मेन डिप्युटी आमचा कर्मचारी ग्रामपंचायत चालणार आहे सगळी दारव खिडक्या गावाच्या गावं बंद असायची आम्ही टेम्पोमध्ये निम्मप्रेत खालीच राहिलो सोडून गेलो ह्या काळामध्ये हा आमदार कुठं होता आणि मी काय आबाळत पडलोय का त्याळाला मी आमदार एवढ्यासाठी झालोय की या तालुक्याला अशा एखाद्या कर्तृत्व माणसाची समाजातल्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या प्रश्नाची जाण असणाऱ्याची व्हिडिओ सुद्धा एखाद्या माणूस गरीब असतो म्हणून त्याच्या असायतेचा त्याच्या गरिबीचा फायदा घेऊन त्याचा त्याला मदत केलेली व्हिडिओ लोड करतो हा इतका हरामखोर नालायक आणि असला विकृत माणूस आमदार असू शकतो अरे लाखो हजारो लोकांचे आम्ही कामं करतो माझ्यातले पोरं एका दुसरा सोडलं तर मी खवळतो त्यांना त्यांना वाटतं की ते रोज सोडतोय कोणाच तर काय हे करतंय म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या मानसिकता असता कामाने माणूस गरीब असेल समजा म्हणजे त्याला मदत केली त्याचं कामच आहे ना लोकप्रतिनिधीचं तुला निवडून दिलं ना तू का ते सेवक म्हणून कामच आहे ना आणि तू अशी झागिरी मिरवतो आहे त्याचे फोटो टाकतो आहे प्रत्येक गोष्टीचं हे करायला बघतो आहे तुला काम करण्याविषयी काही मत नाही मी इतकी वर्षे काम केलं मी काय त्याला मीडियातच त्याचा वापर केला पाहिजे म्हणून हे होतं आहे असं नाही तुम्हाला श्रेय जाऊ नये यासाठी नाही श्रेय तर श्रेय अजून काय एखादं काम करू द्यावी आणि श्रे, श्रेय श्रेय आपोआप लोकांमधून मिळतं श्रेय हे म्हणजे फेसबुक किंवा ह्याला लाईव केलं म्हणजे मिळतं असं नाही त्याला तुम्हाला श्रेय लोकांच्या हृदयामध्ये अंतकरणामध्ये ती गोष्ट असते असं समजायचे काय कारण नाही आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीनं येऊन असा विकृतपणा करणं किंवा अशा पद्धतीनं ज्याला शेती नाही ना ज्याला कधी रोगाचं ज्ञान नाही ज्याला हा तांदळवाडी भाग आहे कुठं माहीत नाही आणि असेल तर मग तुम्ही त्याचं द्या पाच वर्षामधले रिझल्ट आपल्या आमदारकीच्या काळातले ते दिले पाहिजेत ते लोड केले पाहिजेत एक तरी मी म्हणतो जाऊ द्या बाकीचं जा सगळं एक एक प्रश्न तोंड उघडलेलं एवढं तरी लोकांना दिसू द्या आणि अशा पद्धतीनं वागणं हे अतिशय म्हणजे विकृतपेक्षाही खालच्या थरावरचा असा हा कलंकित आणि बेशरम आमदार आमच्या तालुक्याला कसा मिळाला